जिल्हा परिषद शाळा शेर्ले नंबर 1 इथं सन 2025-26चा शाळा प्रवेशोत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून 100 शाळा भेटी उपक्रमाअंतर्गत सावंतवाडी तहसीलदार श्रीधर पाटील उपस्थित होते. यानंतर तहसीलदारांनी काय प्रतिक्रिया दिली पाहूयात.
आज 100 शाळांना भेटी देण्याच्या उपक्रमाअंतर्गत मी शेर्ले नंबर 1 या जिल्हा परिषदेच्या शाळेला भेट दिली असता तिथं एकूण पटसंख्या 68 इतकी आहे, पण आज पहिलाच दिवस असल्यामुळं तिथं उपस्थिती 38 इतकी होती. अजून विद्यार्थी यायचे बाकी होते. तर पहिलीच्या प्रवेशाला 8 विद्यार्थ्यांनी त्या शाळेमध्ये प्रवेश घेतलेला आहे. एकंदरीत पटसंख्या तिथं चांगल्या प्रकारे आहे. 4 शिक्षक तिथं उपस्थित होते आणि चांगल्या प्रकारे शाळा तिथं मेंटेन केलेली आहे. तिथं मुलांचा उत्साह आहे त्या शाळेमध्ये. जिल्हा परिषद शाळांमध्ये आता चांगली परिस्थिती आहे की जिल्हा परिषदच्या शाळा आता नवीन पहिलीपासून CBSE pattern राबवला जाणार आहे आणि मोफत पाठपुस्तकं, गणवेशपासून CBSE शिक्षण हे मिळणार आहे आणि चांगले दर्जेदार शिक्षक हे विद्यार्थ्यांना शिकवणार आहेत. त्यामुळे एकंदरीत जिल्हा परिषद शाळेचा अभ्यासक्रम पाहता भविष्यामध्ये CBSE म्हणजे नीटसारख्या एक्झाममध्ये किंवा ह्याच्यामध्ये सुद्धा महाराष्ट्रातले जिल्हा परिषदेच्या शाळेचे विद्यार्थी हे कुठेही कमी पडणार नाहीत असं आशावाद वाटतो त्याच्यामध्ये.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.